नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या राज्यघटनेच्या अत्यंत महत्त्वाच्या भागाकडे वळत आहोत. भाग चौथा म्हणजेच राज्याच्या धोरणनिर्देशक तत्वे म्हणजे Directive Principle of State Policy आणि भाग चार ए म्हणजेच मूलभूत कर्तव्ये, ज्याला फंडामेंटल ड्युटीज असे म्हणतात. हे दोन्ही घटक आपल्या राज्यघटनेचे नैतिक आणि सामाजिक पाय आहेत. फंडामेंटल राईट जसे नागरिकांना अधिकार देतात, तसेच Directive Principle of State Policy आणि फंडामेंटल ड्युटीज नागरिक आणि राज्य दोघांनाही सामाजिक जबाबदारीची जाणीव करून देतात. सगळ्यात पहिला मुद्दा बघूया, राज्य धोरणनिर्देशक तत्वाची संकल्पना म्हणजे मिनिंग जाणून घेऊया. राज्यघटनेच्या कलम छत्तीस ते एक्कावन्नमध्ये या तत्वांचा समावेश करण्यात आलेला आहे. हे तत्व म्हणजे राज्याने धोरण तयार करताना आणि कायदे तयार करताना लक्षात ठेवावी अशी उद्दिष्ट व मार्गदर्शक तत्वे. मित्रांनो, आता यातील कलम बघूया. यातील कलम अडतीस असं म्हणतं की सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय प्राप्त करण्यासाठी सरकारांनी प्रयत्न करावेत. त्यानंतर कलम एकोणचाळीस असं म्हणतं, सर्व नागरिकांना समान संधी मिळावी, संपत्तीचे एकत्रीकरण होऊ नये. तसेच कलम एकोणचाळीस ए मध्ये लीगल एड संदर्भात सुद्धा प्रोव्हिजन करण्यात आलेले आहे. त्यानंतर कलम एक्केचाळीस म्हणते बेरोजगारी, आजारपण इत्यादी परिस्थितीत मदत देण्याची जबाबदारी राज्याची आहे. त्यानंतर कलम पंचेचाळीस असे म्हणते सहा वर्षापर्यंतच्या मुलांना मोफत आणि सक्तीचे शिक्षण द्या सरकारने द्यावे. तसेच कलम अठ्ठेचाळीस ए असं म्हणतो पर्यावरण जंगलाचे संरक्षण राज्य सरकारने करावे. आता या सर्व स्टेट पॉलिसीचे उद्देश आणि महत्त्व बघूया. हे कायद्याने अंमलात आणता येणारे नाही, म्हणजेच न्यायालयात त्यांची अंमलबजावणी थेट करू शकत नाही, पण ते राज्याच्या शासनाचे दिशानिर्देशक तत्वे आहेत. यातून भारताचे उद्दिष्ट कल्याणकारी राज्य म्हणजे वेलफेअर स्टेट घडवणे हे आहे. आता यातील महत्त्वाचे मुद्दे बघूया. यातील महत्त्वाचे मुद्दे आहे समाजात समानता आणि सामाजिक न्याय मिळवणे, त्यानंतर आर्थिक विषमता कमी करणे, त्यानंतर दुर्बल घटकांचे संरक्षण, पर्यावरण संरक्षण आणि आंतरराष्ट्रीय शांततेचे प्रोत्साहन करणे, अशी काही महत्त्वाची उद्दिष्टे यामध्ये देण्यात आलेले आहेत. आता जे काही फंडामेंटल राईट्स आहेत आणि Directive Principle of States Policy आहेत यामधील फरक आता आपण जाणून घेऊया. कायदेशीरता. फंडामेंटल राईट्स हे न्यायालयात अंमलात आणता येतात, तर Directive Principle of State Policy ज्याला आपण डी पी एस पी म्हणणार आहोत ते न्यायालयात अंमलात आणता येत नाहीत. स्वरूप कसे असते तर फंडामेंटल राईट्स हे नकारात्मक आहेत, म्हणजे राज्याने काय करू नये तसेच कोणते अधिकार दिलेले आहेत हे सांगते. तर डी पी एस पी हे सकारात्मक आहेत, म्हणजे राज्याने पुढे काय करावे यासंबंधी ते सांगते. तर फंडामेंटल राईटचे उद्दिष्ट वैयक्तिक हक्कांचे रक्षण, डी पी एस पीचे उद्दिष्ट सामाजिक आणि आर्थिक कल्याण असे आहे.
आता Directive Principle of State Policy अंमलबजावणी कशी करण्यात आलेली आहे? राज्यघटनेत जे काही पॉलिसी आहे ते बंधनकारक नसले तरी अनेक कायदे हे या तत्वावरून आलेले आहेत. जसं की कलम एकोणचाळीस सी नुसार एकाधिकार रोखण्यासाठी एम आर टी पी कायदा एकोणीसशे एकोणसत्तर साली पारित करण्यात आला. तसेच कलम पंचेचाळीसमध्ये दिलेले राईट टू एज्युकेशन ॲक्ट दोन हजार नऊमध्ये करण्यात आला. तसेच कलम अठ्ठेचाळीसनुसार Environment Protection Act nineteen eighty सिक्समध्ये स्थापन करण्यात आला. तसेच कलम त्रेचाळीसमध्ये दिल्याप्रमाणे कामगारांसाठी Minimum Wages Act nineteen forty eight स्थापन करण्यात आला. तसेच कलम सत्तेचाळीसमध्ये मद्यनिषेधाचे तत्व म्हणजे राज काही राज्यांमध्ये आता तो अंमलात आलेला आहे. जसं की बिहार असेल, गुजरात असेल, या राज्यांमध्ये हा कायदा त्यांनी अंमलात आणलेला आहे. त्यानंतर बेचाळीसवी घटना दुरुस्तीचे अधिनियम बघूया. हा दुरुस्ती कायदा बेचाळीसवी दुरु घटना दुरुस्ती अत्यंत महत्त्वाची आहे, कारण याने अनेक महत्त्वाचे बदल करण्यात आले. त्यामध्ये कलम एकोणचाळीस एमध्ये एक ॲडिशन करण्यात आले, ज्यामध्ये गरिबांना न्याय मिळावा म्हणून फ्री लिगल एडची व्यवस्था करण्यात आली, म्हणजे मोफत वकील कायद्यामार्फत तुम्हाला मिळतो. त्यानंतर कलम त्रेचाळीस ए म्हणजे उद्योगांमध्ये कामगारांचा सहभाग असे तत्व यामध्ये जाहीर करण्यात आले व इन्क्लूड करण्यात आले. त्यानंतर कलम अठ्ठेचाळीस एमध्ये पर्यावरण संरक्षणाचे तत्व जोडले आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे फंडामेंटल ड्युटीज भाग चार ए म्हणून जोडले गेले. बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने कलम एकावन्न ए अंतर्गत नागरिकांची दहा मूलभूत कर्तव्ये ठरवली. नंतर शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीने अकरावे कर्तव्य जोडले गेले. आता महत्त्वाचे कर्तव्य कोणते आहे ते आता आपण बघूया. पहिलं कर्तव्य आहे संविधानाचे पालन करणे आणि त्यांचा आदर ठेवणे. त्यानंतर दोन, राष्ट्रीय ध्वज आणि राष्ट्रगीताचा आदर करणे. त्यानंतर तीन, देशाच्या एकात्मतेचे रक्षण करणे. चार, देशाच्या संरक्षणासाठी तयार राहणे. पाच, सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करणे. सहा, पर्यावरणाचे संरक्षण करणे. सात, वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगणे. आठ, बंधुत्व आणि सौहार्द वाढवणे. नऊ, महिलांचा सन्मान राखणे. दहा, राष्ट्रीय संपत्तीचे रक्षण करणे. आणि अकरावं जे शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीने इन्क्लूड करण्यात आले ते म्हणजे सहा ते चौदा वयोगटातील मुलांना शिक्षण देण्याची जबाबदारी पालकांवर आहे. हे घटना दुरुस्तीने यामध्ये फंडामेंटल ड्युटीज. घटना दुरुस्ती काय होती ते बघूया. या दुरुस्तीने दोन मुख्य गोष्टी केल्या. यामध्ये शिक्षणाचा अधिकार हा आर्टिकल एकवीस ए अंतर्गत इन्क्लूड करण्यात आला आणि शिक्षणाचा अधिकार हा मूलभूत हक्क बांधला. तसेच पालकांना आपल्या मुलांना शिक्षण देण्याचे कर्तव्य जोडले, जे आर्टिकल एकावन्न ए के मध्ये आहे. यामुळे शिक्षण हे नागरिकांचा अधिकार आणि जबाबदारी दोन्ही बनले. आता Directive Principle of State Policy आणि फंडामेंटल ड्युटीज यांचे परस्पर नाते बघूया.
दोन्ही घटक समाजात नैतिक आणि जबाबदार नागरिक निर्माण करतात. ज्या राज्याने वेलफेअर स्टेट निर्माण करायचे आणि नागरिकांनी त्या जबाबदारीने सहभाग घ्यायचा, ही परस्पर पूरक संकल्पना आहे. Directive Principle of State Policy आणि फंडामेंटल ड्युटीज हे भारतीय राज्यघटनेचे नैतिक पाया आहेत. अधिकार आणि कर्तव्य हे द नाण्याच्या दोन बाजू आहेत. जर फंडामेंटल राईट्स आपल्याला स्वातंत्र्य देतात, तर Directive Principle of State Policy आणि फंडामेंटल ड्युटीज आपल्याला जबाबदारी शिकवतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, "Constitution is not a merely document, it is vehicle of life and its spirit is always the spirit of age." तर मित्रांनो, जाता जाता आता बघूया की Directive Principle of State Policy हे कलम छत्तीस ते एकावन्नमध्ये देण्यात आलेलं आहे. फंडामेंटल ड्युटीज कलम एकावन्न एमध्ये देण्यात आलेलं आहे. तर बेचाळीस घटना दुरुस्तीने फंडामेंटल ड्युटीज जोडल्या गेल्या. शहाऐंशीव्या दुरुस्तीने शिक्षणाचे कर्तव्य पालकांना देण्यात आले. तसेच या सर्वाचा उद्देश एक वेलफेअर स्टेट निर्माण करणे आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि पुढील लेक्चरमध्ये भेटूया आणखी नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.